नखे वाढविणे, त्यांना शेप देणे, नखे रंगविणे ही आजकालची फॅशन आहे. परंतु खूप मोठी नखे ही आरोग्यासाठी घातकच सिद्ध होतात. आपल्या नखांमध्ये विष असते असे म्हणतात. म्हणून जर चुकून एखाद्या व्यक्तीला नख लागले तर तेथे जखम होते आणि तिचे दुष्परिणाम भरपूर दिवस भोगावे लागू शकतात. त्याशिवाय नखांमध्ये घाण जमा होते आणि ते जेवण करताना आपल्या पोटात गेल्यास पोटाचे विकारही जडतात. म्हणून वेळोवेळी नखांची स्वच्छता करणे फार गरजेचे असते. आठवड्यातून एक दिवस तरी नखे जरूर कापावीत. नखे कापण्यासाठी काही ठराविक वार ठरवलेले असतात. या दिवशी नखे कापावीत आणि या दिवशी नखे कापू नयेत असे काही नियम ठरवलेले आहेत. नखे कापण्यासाठी काही वार हे खूप शुभ मानले जातात. रविवारी शाळेला सुट्टी असते, त्याबरोबरच नोकरदार व्यक्तींनाही रविवारी सुट्टी असते. म्हणून शक्यतो रविवारीच शांततेत नखे कापली जातात. म्हणून आपल्याला वाटते की नखे फक्त रविवारीच कापावी लागतात, परंतु काही वार आहेत की ज्या दिवशी नखे कापल्यास आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि भरभराट येते. प्रत्येक वाराचे आपले एक वेगळे महत्त्व असते आणि प्रत्येक वारावर ग्रहाचा प्रभाव असतो आणि आपण ज्या दिवशी जे काही काम करतो त्या वाराशी संबंधित ग्रहाचा प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. चला तर जाणून घेऊयात की कोणत्या वारी नखी कापल्याने त्याचे आपल्या जीवनावर कोणते परिणाम होतात ते. सोमवार. सर्वांनाच वाटते की आपले आरोग्य उत्तम राहावे आणि आपण निरोगी व स्वास्थ्यपूर्ण असावे, परंतु म्हणून सर्वजण प्रयत्न करीत असतात. उत्तम आरोग्याची प्राप्ती करायची असेल तर नखे सोमवारी कापावीत आणि मनातल्या मनात निरोगी जीवनाची कामना करावी. मंगळवार. मंगळवार हा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस आहे. मंगळवारी नखे कापल्यास आपल्याला भरपूर आर्थिक लाभ होतो. आपल्या डोक्यावर कधीही कोणाचेही कर्ज राहत नाही. मंगळवारी नखे कापल्यास आपल्याकडे पैसा टिकून राहतो. पैशांच्या कोणत्याही समस्या अडचण आपल्याला जाणवत नाही. म्हणून आर्थिक लाभासाठी फक्त मंगळवारीच नखे कापावीत. बुधवार. बुधवारावर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध ग्रह हा बुद्धीचा कारक ग्रह आहे. म्हणून जर बुधवारी नखे कापली तर आपली बौद्धिक प्रगती होते. त्याशिवाय सन्मानाने आणि चांगल्या मार्गाने पैसा मिळण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठीही बुधवार हा अतिशय शुभ मानला जातो. आपल्याला आपल्या ज्ञानात भर घालायची असेल तर बुधवारी नखे कापावीत. गुरुवार. गुरुवार हा गुरुग्रहाचा वार आहे. गुरुग्रह हा जड ग्रह आहे. म्हणून असे म्हणतात की शक्यतो गुरु हलका होईल अशी कोणतीही कामे गुरुवारी करू नये. म्हणून नखे कापणेही या दिवशी निषिद्ध मानले जाते.
परंतु जर घरात काही अशुभ गोष्टी घडत असतील तर त्या सर्वांवर आळा घालण्यासाठी गुरुवारी नखे कापावीत. गुरुवारी नखे कापून आपण आपल्या जीवनातील अशुभ गोष्टींना दूर करण्यासाठी, त्याशिवाय गुरु हा आध्यात्मिक ग्रह असून गुरुवारी नखे कापल्यास आपल्यातील सत्वगुणही वाढीस लागतो. शुक्रवार. शुक्रवार हा शुक्रग्रहाचा वार आहे आणि शुक्र हा कलेचा कारक आहे. म्हणून जर आपण शुक्रवारी नखे कापली तर यामुळे आपल्या प्रिय व्यक्तीची भेट होण्यास आपल्याला मदत होते. म्हणून जर आपल्याला कोणाला भेटायची तीव्र इच्छा असेल, ओढ असेल तर शुक्रवारी नखे कापावीत. शनिवार. शनिवारी अजिबात नखे कापू नयेत. शनिवारी नखे कापणे खूप अशुभ मानले जाते. शनिवारी नखे कापल्यास आपली आसशक्ती वाढीस लागते, आपले मन वाईट गोष्टींकडे आकर्षित होते आणि आपल्या जीवनात अशुभ गोष्टी घडू लागतात. म्हणून शनिवारी चुकूनही नखे कधीही कापू नयेत. रविवार. रविवारी बहुतेक व्यक्ती नखे कापतात, कारण या दिवशी शक्यतो सगळ्यांना सुट्टी असते. परंतु रविवार हा नखे कापण्यासाठी अशुभ दिवस आहे. रविवारी नखे कापल्यास आपल्या कार्यात अडथळे निर्माण होतात, बाधा उत्पन्न होतात आणि आपले कार्य पूर्ण होत नाही. म्हणून शक्यतो मंगळवारी, बुधवारी आणि शुक्रवारीच नखे कापावेत. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.